लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतने कलाच्या बाबांसाठी दवाखान्यामध्ये न्यायचा प्लॅन केलेला असतो. कलाच्या बाबांना ज्या वेळेला त्यांच्या दुकानामध्ये त्यांनी पावभाजीची प्लेट देत असताना 500 रुपयाच्या नोटा समजून एका माणसाने 20च्या नोटा देऊन त्यांना फसवलेलं असतं. हे ज्यावेळेला अद्वैत पाहतो त्यावेळेला अद्वैतनं ठरवलेलं असतं की आपण त्यांना दवाखान्यात नेऊया आणि म्हणून अद्वैतनं त्यांना डोळ्या दाखवण्यासाठी, डोळ्याची चेकिंग करण्यासाठी दवाखान्यात नेलेलं असतं आणि हे कलाला माहिती नसतं. आणि कलाला ज्यावेळेला आईचा फोन येतो त्यावेळेला कला दवाखान्यामध्ये जाते आणि एक अद्वैतला फोन करते, अद्वैत तू ऑफिसला पोहोचलास का? त्यावेळेला अद्वैत म्हणतो हो पोहोचलो. आणि तितक्यात अद्वैत मागं बघतो त्यावेळेला समोरच कला त्याला दिसते आणि तो शांत बसतो. त्यावेळेला ती म्हणते तुला मला सांगावंसं वाटलं नाही का? त्यावेळेला तो म्हणतो तुला काय सांगायचं आहे, ते माझे पण बाबा नाही आहेत का? माझे सासरे जरी असले तरी ते सुद्धा माझे बाबाच आहेत. त्यावेळेला कला म्हणते अद्वैत तू काय बोलून गेलास हे तुला तरी कळलं का? पण अद्वैत माणूस म्हणून खूप चांगलं आहे हे कलाला माहिती असतं. पण ती म्हणते माझ्या बाबांच्या दवाखान्याचा ऑपरेशनचा सगळा खर्च मी करणार, तू करायचं नाही आहे. त्यावेळेला तो म्हणतो तुझे बाबा तेच माझे बाबा, त्यामुळे तू हे सगळं करू नको. अद्वैत त्या दोघांना घरी घेऊन येतो आणि घरी आल्यानंतर तिथं इन्शुरन्सवाल्याला तो बोलवतो आणि त्यांचं घराचा सगळ्यांचा इन्शुरन्स तो काढतो, जेणेकरून त्यांच्या दवाखान्याचे सगळे खर्च त्या इन्शुरन्समधून जातील. आणि म्हणून घरामध्ये इन्शुरन्सवाल्याला आलेला असतो. त्यावेळेला सगळे डिटेल्स अद्वैत त्यांना द्यायला सांगतो. त्यावेळेला कलाची आई म्हणते सगळं चांगलं झालं तर मी आता गोडाचा शिरा बनवते आणि मग ती जायला लागते आणि इन्शुरन्सवाला येतो, त्याचं काम करतो, फॉर्मॅलिटी तो पूर्ण करतो आणि एकूणात तुम्ही बसा मी तुमच्यासाठी गोडाचा शिरा करते असं ते म्हणते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो मी सुद्धा येतो, बूट काढतो आणि येतो मी सुद्धा शिरा करायला, कसा करतात आपण तिघं मिळून करूया. त्यावेळेला कलाची आई म्हणते तुम्ही कशाला येताय जावई बापू, तुम्ही नका करू, आम्हीच करतो. त्यावेळेला तो म्हणतो की मी सुद्धा करू लागतो, कारण आपलंच घर आहे ना, आणि मग आपलंच घर आहे तर मीही मदत करायला काय प्रॉब्लेम, म्हणून तो जातो शिरा करायला मदत करायला. आणि मग एकूणच आनंदाचं वातावरण निर्माण होतं. कला त्याच्याकडे बघत असते. ज्या वेळेला तो ज्या पद्धतीनं आपलेपणानं किचनमध्ये जाऊन शिरा करण्यासाठी मदत करतो हे सगळं बघून कला भारावून जाते. तिला प्रचंड आनंद होतो, कारण अद्वैतमध्ये खूप बदल झालेला असतो. आता त्यांचं नातं हळूहळू पुढे जाताना आपल्याला दिसतं आणि म्हणूनच कलाला आनंद होतोय आणि अद्वैत खूप चांगला माणूस आहे. आणि ती म्हणते अद्वैत तू किती खरं आहेस, न्यायानं वागतोयस. आणि कलाला आज खूप आनंद होतोय. कला प्रचंड हसते, कारण तिला तिच्या बाबांची दृष्टी त्यानं नीट करण्यासाठी प्रयत्न केलेले असतात. शिवाय आईलासुद्धा तो मदत करतोय. एकूणात त्याचं वागणं पाहून कला अगदी त्याच्या प्रेमात पडलेली असते. आणि आई त्यांना गॅस पेटवण्यापासून शिरा करण्यापर्यंत अद्वैतला सगळं शिकवते. तिघं मिळून मस्त असा शिरा करतात. वरून त्या शिऱ्यावरती तुळशीची पानं मस्त अशी ठेवतात आणि एकूणात त्यांचा शिऱ्याचा प्रोग्राम खूप चांगल्या पद्धतीने होतो. आणि असं एकूणात वातावरण त्यांचं खूप चांगलं झालेलं असतं. आणि आज अद्वैतनं सुद्धा ज्या पद्धतीनं घरामध्ये मदत केलेली असते त्यामुळेच कलाच्या घरामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण असतं. आता अद्वैत आणखी पुढे काय करणार आहे त्यावेळेला अद्वैतला कलाची आई म्हणते, आता कला आणि तुमच्या आईने एकत्र काम करायचं ठरवलं आहे, त्यावेळेला तुमच्या आईला हे सगळं मान्य आहे का? त्यावेळेला अद्वैत म्हणतो, हो, त्या दोघी आता एकत्र काम करणार आहेत. त्यावेळेला ही बातमी ऐकून ती प्रचंड आनंदी होते. बघूया येणाऱ्या भागामध्ये आता काय होणार आहे. पाहत राहा लक्ष्मीच्या पावलाने.